काँग्रेसच्या बैठकीत 7 नावांवर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे आणि यात सोलापूरमधून प्रणिती शिंदे आणि पुण्यातून रवींद्र धंगेकर यांच्या नावांचा समावेश आहे. थोडक्यात यांची उमेदवारी निश्चित मानली जाते, तर कोल्हापुरातून शाहू महाराजांना उमेदवारी दिली जाऊ शकते अशी माहिती सूत्रांकडून मिळते. चंद्रपूरमधून प्रतिभा धानोरकर किंवा वडेट्टीवार यांच्यापैकी एकाची वर्णी लागू शकते. काँग्रेसकडून लोकसभेचे 7 उमेदवार निश्चित झाल्याचं समजतंय. या सोलापुरातून प्रणिती शिंदे तर पुण्यातून रवींद्र धंगेकरांना उमेदवारी दिली जाऊ शकते अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, या सीईसीच्या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं? राम, आज काँग्रेसची ही महत्वाची बैठक झाली, महाराष्ट्राच्या दृष्टीने नेमकं काय घडलं? काही कारणांमुळे हा संपर्क तुटलेला आहे. कोल्हापूरमधून शाहू महाराजांना उमेदवारी दिली जाऊ शकते, तर प्रणिती शिंदे यांना सोलापूरमधून आणि पुण्यातून रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. त्या संदर्भातली चर्चा आजच्या दिल्लीतल्या काँग्रेसच्या महत्वाच्या बैठकीत झालेली आहे. नंदुरबारमधून केसी पाडवी यांच्या मुलालाही उमेदवारी दिली जाऊ शकते. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याशी पुन्हा संपर्क साधला गेलेला आहे. रामराजे, नेमका आजच्या या काँग्रेसच्या बैठकीत काय झालेलं आहे?
खरं तर 7 जागावर नाव निश्चित झाल्याची माहिती मिळते. सोलापूरमधून प्रणिती शिंदे यांचं नाव निश्चित झाल्याची माहिती मिळते. गडचिरोलीमधून नामदेव उसेंडी यांना उमेदवारी दिली जाणार असल्याची माहिती मिळते. तर कोल्हापूरमधून शाहू महाराज यांचं नाव निश्चित झाल्याची माहिती मिळते. अमरावतीमधून बळवंत वानखेडे यांना उमेदवारी दिली जाणार असल्याची माहिती मिळते. पुण्यामधून रवींद्र धंगेकर, जे की आता आमदारकीला पोटनिवडणुकीमध्ये जिंकून आले होते, तर त्यांना उमेदवारी दिली जाणार असल्याची माहिती मिळते. नंदुरबारमधून केसी पाडवी यांच्या मुलाला उमेदवारी दिली जाणार आहे. तर चंद्रपूरमध्ये मात्र प्रतिभा धानोरकर यांच्या बाजूनं बऱ्यापैकी कल असल्याची माहिती मिळते. नाव अजून अद्याप निश्चित केलेलं नाहीये, पण प्रतिभा धानोरकर किंवा विजय वडेट्टीवार या दोघांपैकी एकाला उमेदवारी दिली जाणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळं आज या नावावर चर्चा झालेली आहे, शिक्कामोर्तब झालेला आहे आणि आज रात्रीच्या सुमारास या संदर्भामधली यादी जाहीर होईल.
नक्की, धन्यवाद राम आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. काँग्रेसची महत्वाची बैठक दिल्लीमध्ये पार पडली. यात विशेषत्वानं राज्यातील 7 लोकसभा जागांवर चर्चा करण्यात आली आणि यात काही नावं निश्चित झाल्याची माहिती मिळते आहे. यापैकी सोलापूरमधून प्रणिती शिंदे यांचं नाव निश्चित मानलं जात आहे. तसंच पुण्यातून रवींद्र धंगेकर यांना संधी दिली जाऊ शकते, तर कोल्हापुरातून शाहू महाराज हे निवडणूक लढवणार आहेत. अमरावतीमधून बळवंत वानखेडे तर नंदुरबारमधून केसी पाडवी यांच्या मुलाला काँग्रेसकडून तिकीट दिलं जाऊ शकतं.
काँग्रेसची आज दिल्लीमध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या उपस्थितीत ही महत्त्वाची बैठक पार पडली. या सीईसीच्या बैठकीत महाराष्ट्रातील काही जागांवर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. यापैकी अमरावतीमधून बळवंत वानखेडे तर नामदेव किरसांड यांना गडचिरोलीतून आणि नंदुरबारमधून गोवार पाडवी, केसी पाडवी यांचे पुत्र यांना काँग्रेसकडून उमेदवारी दिली जाऊ शकते अशी माहिती सूत्रांकडून मिळते आहे. या व्यतिरिक्त सोलापूरमधून प्रणिती शिंदे, कोल्हापूरमधून शाहू महाराज आणि पुण्यातून रवींद्र धंगेकर यांना देखील काँग्रेसकडून उमेदवारी दिली जाऊ शकते. राजकीय वर्तुळातून आताच्या क्षणाची ही महत्त्वाची बातमी आहे. विशेषतः काँग्रेसच्या गोटातून ही महत्त्वाची बातमी आहे. काँग्रेसकडून लोकसभेचे 7 उमेदवार निश्चित झाल्याची माहिती मिळतेय. यात सोलापुरातून प्रणिती शिंदे आणि पुण्यातून रवींद्र धंगेकर यांची वर्णी लागू शकते. यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तर चंद्रपूरमधून प्रतिभा धानोरकर आणि विजय वडेट्टीवार यांची मुलगी शिवानी वडेट्टीवार यांच्या नावांची चर्चा आहे. कोल्हापुरातून शाहू महाराजांना उमेदवारी दिली जाऊ शकते. चंद्रपुरासाठी दोघांची नावं सर्वाधिक आघाडीवर आहेत. त्यात प्रतिभा धानोरकर यांचं नाव आहे, तर चंद्रपूरमधून विजय वडेट्टीवार यांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार या देखील निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे चंद्रपूरसाठी या दोन नावांवर चर्चा झाल्याचं समजतंय.